काल गद्दार गँगचा काय तो वर्धापन दिवस झाला. अडीच वर्षापूर्वी ज्या गद्दार टोळीने आमची शिवसेना चोरली, अशा चोरट्यांचा काल वर्धापन दिन झाला. आणि त्यामधला एक गद्दार असा बोंबलत होता, त्याचं नाव आहे रामदास कदम. खाल्ल्या ताटाला लात मारणारा, ज्यांनी आजपर्यंत त्याला एवढं पाच पाच वेळा आमदार केलं, अशा उद्धव साहेबांना एकेरी भाषेत बोलणारा रामदास कदम, याची लायकी काय, बोलतो काय? रामदास कदम काल एवढं भुकला की कुत्र्याला सुद्धा लाज वाटेल एवढं कुत्र्यापेक्षा जास्त भुकण्याचं काम या रामदास कदमनं काल केलेलं आहे. सो कुत्रा जर त्याचं भाषण बघत असेल तर कुत्रा पण म्हणेल आयला हा माझ्यापेक्षा जास्त भुकतोय. असं काम या रामदास कदमचं काल बघितलंय. माणसानं किती मर्यादा ओलांडल्या पाहिजे, माणसानं कसं बोललं पाहिजे, काय बोललं पाहिजे. आपल्याला ज्यांनी आजपर्यंत एवढं मोठं केलं त्या मातोश्रीला आणि उद्धव साहेबांना, आदित्य साहेबांना कशा पद्धतीने बोललं पाहिजे याचं सुद्धा भान या रामदास कदमला राहिलं नाही. आमच्या आदित्य साहेबाला काय तर तो पेंग्विनची उपमा देतोय. अरे रामदास कदम, दुसऱ्याला प्राण्याच्या पक्षाची उपमा देण्या देण्यापेक्षा तू काय मग डुक्कर तोंडाचा आहे का? तुझं तोंड बघितलं का आरशामध्ये? तू कुठल्या तोंडाचा दिसतो? रडक्या. काय बोला तुला याचं भान आहे का? का तुला आमच्या आदित्य साहेबाला बोलता येते म्हणून आम्हाला तुला बोलता येत नाही का? तू ज्या भाषेत बोलतो ना त्या भाषेत बोलण्याची ताकद या अतुल भवरमध्ये आहे. या ही ताकद उद्धव साहेबाच्या आणि बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिकांमध्ये. त्यामुळं तुझ्या अवकाशात एवढं बोल रामदास कदम. आपण ज्या मातोश्रीच्या जीवावर मोठे झालेलो आहोत त्या मातोश्रीच्या नेत्यांना कसं बोललं पाहिजे, काय बोललं पाहिजे याचं भान या रामदास कदमनं अगोदर ठेवलं पाहिजे. कुणाच्या जीवावर उड्या मारतो तू? कुणाच्या जीवावर? या शिवसेनेनं तुला मोठं केलं, पाच वेळा आमदार केले, विरोधी पक्ष नेता केला, पर्यावरण मंत्री केला, त्या उद्धव साहेबाला तू बोलतोस. अजून काय म्हणतो? उद्धव साहेबाला खालच्या पातळीवर अरे तुझी भाषा करतो. अरे तुला धड नीट उभारता येत नाही, तू भाषण करताना तुझी पॅन्ट खाली येते, खाली सरकते, आणि तू आदित्य उद्धव साहेबाला आणि आदित्य साहेबाला बोलणार आणि ते आम्ही ऐकून घेणार. जोपर्यंत हा शिवसैनिक जिवंत आहे तोपर्यंत उद्धव साहेबांना, आदित्य साहेबाला जो कोणी खालच्या भाषेत बोलेल त्याला मी याच भाषेत उत्तर देणार. हा आमचा अधिकार आहे. शिवसेनेचा हा शिवसैनिक, बाळासाहेब ठाकरेंचा हा शिवसैनिक, उद्धव साहेबाचा हा शिवसैनिक गांडूची अवलाद म्हणून कधी जगणार नाही, लक्षात ठेव. ही लोकशाही आहे, तुझ्या बापाचं राज्य नाही इथं. कसंही बोललं काही बोललं शिवसैनिक ऐकून घेतील. नीट बोलायला येते का तोत्र्या तुला नीट? तुझी जीभ अशी हसडली पाहिजे चिमट्याने.
तुला हजार वेळा मी आव्हान दिलेलं, हजार वेळा तुला ताकीद दिलेली आहे, याच्यापुढे नीट बोल. पण तुझी चाल जा जात नाही बोलल्याशिवाय आणि तुझं घर भागत नाही, तुझं राजकारण हे करत नाही. तुला वाटतं की माझा मुख्यमंत्री आहे, माझं हे, अरे सत्ता बित्ता आम्ही सत्तेला खात नाही. बाळासाहेब ठाकरेचा shivsainik सत्तेबित्तेला घेत नाही. आणि तू जर आमच्या पक्षप्रमुखाला बोलला ना, ह्याच्यापेक्षा खालची भाषा येते आम्हाला रामदास कदम, लक्षात ठेव. जय महाराष्ट्र.